अ, नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे अ, ओझरमध्ये शशीभाऊ रासकर यांच्या घरी. शशीभाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
अ, शशीभाऊ, अ, kangenWater आपण प्यायला सुरुवात केली, किती महिन्यापासून पितोय आपल्या घरामध्ये पाणी?
चार महिन्यापासून आपण kangenWater सकाळपासून पितोय. फक्त जेवण झाल्यावर एक तास पित नाही.
हां.
दिवसभर आपण kangenWater दुसरीकडून आमच्या मावस भावाच्या घरून आणतो, ज्ञानेश्वर भडकेंकडून.
अच्छा.
तर ते पण फार पुण्य घेत आहे. आमच्या आईला दोन हजार सोळापासून बी पी शुगरचा <clears throat> त्यांच्या ब्रेनचा ऑपरेट होईल होतं.
हां.
तर ते पाणी पिल्यापासून आईला इतका फ्रेशपणा येतो आहे.
अच्छा. हां.
आई दिवसभर कंटिन्यू काम करते, कोणत्या प्रकारची रेस्ट न घेता.
किती वय आहे आईचं?
आईचं वय आता साठ पासष्ट वय आहे आईचं, तरी आई एकदम पन्नास वयाच्या बाईसारखी काम करते.
पासष्ट वयामध्ये. अच्छा.
विशेष म्हणजे आत्ता आईला दोन हजार बावीसमध्ये हार्टचा पण प्रॉब्लेम झाला, तिची अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी पण झालेली आहे.
अच्छा.
आणि साधारण जून महिन्यामध्ये तिच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं.
हां.
त्या मुलाच्या लग्नामध्ये आईनी त्या त्यांच्या भावजाईबरोबर नाच गाणं पण केलं सांभाळ्यावर. तर त्या लोकांना खूप विशेष वाटलं, आईमध्ये एवढा फ्रेशपणा आला.
असं. हां.
आणि डॉक्टरनी आता आईला कोणत्याही प्रकारचं पथ्य नाही करत आई, तरी डॉक्टरांनी बी पी शुगर चेक केलं तर कोणत्या प्रकारची शुगर वाढलेली नाही, बी पी वाढलेलं नाही.
अच्छा.
आणि आमची एक चुलत भाऊजाई आता तीन चार दिवसापासून आम्ही तिला kangenWater वाढत होतो. दोनच दिवसात त्या बाईने आम्हाला फोन करून सांगितलं की इतकं भारी पाणी आहे म्हणे, मला जो युरिनचा प्रॉब्लेम होता तर तो युरिनचा प्रॉब्लेम त्या बाईचा सॉल्व्ह झाला. तिनं फोन करून सांगितलं मला का तुम्ही फार पुण्याचं काम करताय, खरंच पाणी हे कंगन पाणी हे अमृत आहे.
वा.
वा.
<laughs>
आणि
अ, नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे अ, ओझरमध्ये शशीभाऊ रासकर यांच्या घरी. शशीभाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
अ, शशीभाऊ, अ, kangenWater आपण प्यायला सुरुवात केली, किती महिन्यापासून पितोय आपल्या घरामध्ये पाणी?
चार महिन्यापासून आपण kangenWater सकाळपासून पितोय. फक्त जेवण झाल्यावर एक तास पित नाही.
हां.
दिवसभर आपण kangenWater दुसरीकडून आमच्या मावस भावाच्या घरून आणतो, ज्ञानेश्वर भडकेंकडून.
अच्छा.
तर ते पण फार पुण्य घेत आहे. आमच्या आईला दोन हजार सोळापासून बी पी शुगरचा <clears throat> त्यांच्या ब्रेनचा ऑपरेट होईल होतं.
हां.
तर ते पाणी पिल्यापासून आईला इतका फ्रेशपणा येतो आहे.
अच्छा. हां.
आई दिवसभर कंटिन्यू काम करते, कोणत्याही प्रकारची रेस्ट न घेता.
किती वय आहे आईचं?
आईचं वय आता साठ पासष्ट वय आहे आईचं, तरी आई एकदम पन्नास वयाच्या बाईसारखी काम करते.
पासष्ट वयामध्ये. अच्छा.
विशेष म्हणजे आत्ता आईला दोन हजार बावीसमध्ये हार्टचा पण प्रॉब्लेम झाला, तिची अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी पण झालेली आहे.
अच्छा.
आणि साधारण जून महिन्यामध्ये तिच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं.
हां.
त्या मुलाच्या लग्नामध्ये आईनी त्या त्यांच्या भावजाईबरोबर नाच गाणं पण केलं सांभाळ्यावर. तर त्या लोकांना खूप विशेष वाटलं, आईमध्ये एवढा फ्रेशपणा आला.
असं. हां.
आणि डॉक्टरनी आता आईला कोणत्याही प्रकारचं पथ्य नाही करत आई, तरी डॉक्टरांनी बी पी शुगर चेक केलं तर कोणत्या प्रकारची शुगर वाढलेली नाही, बी पी वाढलेलं नाही.
अच्छा.
आणि आमची एक चुलत भाऊजाई आता तीन चार दिवसापासून आम्ही तिला kangenWater वाजवतो. दोनच दिवसात त्या बाईने आम्हाला फोन करून सांगितलं की इतकं भारी पाणी आहे म्हणे, मला जो युरिनचा प्रॉब्लेम होता तर तो युरिनचा प्रॉब्लेम त्या बाईचा सॉल्व्ह झाला. तिनं फोन करून सांगितलं मला का तुम्ही फार पुण्याचं काम करताय, खरंच पाणी हे कंगन पाणी हे अमृत आहे.
वा.
वा. आणि.
मित्रांनो, आज अनेक आजारांमध्ये आजपर्यंत आपण डॉक्टर बदलले, औषधं बदलले, उपचार बदलले, काहींनी तर आपली वास्तू बदलली, पण आता पाणी बदला, जीवन नक्की बदलेल.